बघा, A आणि B हे 100 मीटर धावण्याच्या शर्यतीत भाग घेतात. Aचा वेग 5 किलोमीटर प्रति तास आहे. A हा Bच्या मागे 8 मीटर सुरू करून सुद्धा त्याला 8 सेकंदाने हरवतो, तर Bचा वेग किती किलोमीटर प्रति तास असेल असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतोच. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न ऑलरेडी अवेलेबल आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. हे वारंवार सांगण्याचं कारण असं की दिवसभरामध्ये असंख्य प्रश्न असंख्य लेकरं विचारतात. माझी थोडीशी दगदग वाचवा, जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. प्रश्नामध्ये Aचा वेग इथं दर्शवला, गोष्टी लक्षात घ्या. Aचा वेग आहे लेकरांनो 5 किलोमीटर प्रति तास. या वेगाचं मीटर प्रति सेकंद वेगामध्ये रूपांतरण करा. आता ते कसं करायचं, त्याचा हा सद्यस्थितीत असलेला किलोमीटर प्रति तास वेग याला गुणिला 5/18 का घ्यायचे या संबंधीचं विस्तृत विवेचन हवं असेल रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. आता हे 5 नुसते नसून त्याच्या छेदस्थानी 1 आहे. या गोष्टीचा विचार करता हे दोन अपूर्णांक, अपूर्णांकाचा गुणाकार अंशांशाचा छेदाछेदाचा, अर्थात 25/18 मीटर प्रति सेकंद हा Aचा वेग. एक प्रश्न आम्ही मनाला विचारला पाहिजे की 100 मीटरची शर्यत आहे, शर्यत पूर्ण करण्यास या एला किती वेळ लागला बाबा, हा प्रश्न आम्ही मनाशी विचारला पाहिजे. हे अंतर आहे 100 मीटर आणि त्याचा वेग आहे 25/18. किती वेळ लागला? वेळ काढण्याचं सूत्र अंतर भागीला वेग. हे अंतर आहे 100 मीटर आणि हा त्याचा स्पीड आहे मीटर प्रति सेकंद. हा लेकरांनो संयुक्त अपूर्णांक आणि याची सोडवण करत असताना संयुक्त अपूर्णांकाच्या छेदातील छेद हा अंशामध्ये घ्यावा, हा गणितीय गुणधर्म. म्हणजे हे 100 सोबत 18 आता गुणिला छेदस्थानी फक्त 25 उरले, हा भाग गेला 4 न, म्हणजे 4 गुणिला 18 अर्थात 72 सेकंद एवढा अवधी लागतो या एला 100 मीटरची शर्यत पूर्ण करायला. इथं वाटल्यास मांडतो, 100 मीटरची शर्यत पूर्ण करण्यास लागणारा वेळ, एला लागलेला वेळ 72 सेकंद. बरं, बीला लागलेला वेळ किती हो, हा प्रश्न सुद्धा आम्ही मनाशी विचारला पाहिजे. त्याचं उत्तर प्राप्त करण्यासाठी या एन बीला 8 सेकंदानं हरवलं. एला लागलेला वेळ जर 72 सेकंद आहे तर एन बीला 8 सेकंदाने हरवलं, याचा अर्थ बीचा वेळ काय, तर 72 अधिक 8 बराबर 80 सेकंद. लक्षात घ्या, आम्हाला प्रश्न विचारला की बीचा वेग किती किलोमीटर प्रति तास आहे. आता दुसरी एक गोष्ट अशी की ए हा बीच्या मागे 8 मीटर सुरू करून, म्हणजे अगोदरच हा पठ्या बी 8 मीटर धावला, ते अंतर शर्यतीत गृहीत धरल्या जात नाही. तो समोर 8 मीटर असताना हा ए काय झाला, पिकअप घेतलं यानं. म्हणजे शर्यत खरी तर 100 मधून 8 मीटर वजा केले तर शर्यत खरी तर किती, अर्थात हा ए साठी 100 मीटरची शर्यत, मात्र हा बहादर 8 मीटर अगोदर फसवेगिरी करतो आपलं दुबळेपण झाकण्यासाठी, नाही का. म्हणजे खरा हा बी त्याच्या शर्यतीतील पळण्याचा अंतर जर विचार केला, बीचं धावलेलं अंतर किंवा बीने धावलेलं अंतर, ह्या गोष्टी तुमच्या लक्षात येत असाव्यात. बीने धावलेलं अंतर किती बाबा, शर्यत 100 मीटरची आहे, हा बहादर 8 मीटर अगोदरच धावला, म्हणजे खरं अंतर 92 मीटर.
येणं मात्र शर्यत पूर्ण 100 मीटरची केली बरं का. हा बहादर मात्र 92 मीटर एवढंच अंतर धावला. मग याचा वेग आम्हाला किलोमीटर प्रतितास मध्ये काढायचा. त्यानं धावलेलं हे अंतर इथं वाटल्यास मांडतो. बीचा किलोमीटर प्रतितास वेग किती? त्यासाठी वेग काढण्याचं सूत्र असं की अंतर भागीला वेळ. मग या बीनं कापलेलं अंतर 92 मीटर आणि हे 92 मीटर अंतर या बीनं 80 सेकंदात कापलं. हे 80 सेकंद इथं कसे आले एखाद्या वेळेस मागं जा पुन्हा पहा. हे 80. आता 4 गुणीला 20 80 4 गुणीला 23 92 हे 80 लेकरांनो सेकंद आहेत. गोष्टी लक्षात घ्या. म्हणजे 23 छेदस्थानी 20 हा त्याचा मीटर प्रति सेकंद वेग कोणाचा? बीचा. आता याचं जेव्हा आम्हाला किलोमीटर प्रतितास मध्ये रूपांतरण करायचं तेव्हा 18/5 हा अपूर्णांक इथं उलटा का केला, इथं असा का मांडला, या संबंधीच्या तुमच्या मनातील शंका आणि त्याचं निरसन करायचं असेल अंतर वेळ वेग रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट जरूर बघा. हे झालं त्याचा वेग मीटर प्रति सेकंद मध्ये असलेला, या वेगाचं किलोमीटर प्रति तास मध्ये रूपांतरण करायचं म्हणून हा अपूर्णांक 18/5 अशा स्वरूपात मांडावा लागतो. आता लेकरांनो हा भाग जातो 1.15 असा इथं गुणीला चिन्ह आणि हा भाग जातो 3.6 असा, आणि हा जेव्हा तुम्ही गुणाकार कराल तेव्हा उत्तर प्राप्त होते 4.14 किलोमीटर प्रति तास. हा काय तर बीचा, वाटल्यास खाली म्हणतो बीचा किलोमीटर प्रति तास वेग. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठलीही स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवायचं अशी जिद्द असेल तुमची तर माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये सहभागी झालेला मुलगा मुलगी यशस्वी झाल्याशिवाय राहिली नाही हा आजवरचा अनुभव, आणि त्याचं रहस्य असं की दररोजचा सराव, सोबत कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. ओके.
अंतर्वेळ वेग रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.